श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवान गोपाल कृष्णांच्या प्रत्येक पत्नीला दहा दहा पुत्र झाले. ते सर्व गुणांच्या बाबतीत वडिलांपेक्षा अजिबात कमी नव्हते. सगळेजण भगवान गोपाल कृष्णांचेच अंश. श्रीकृष्ण आपल्या महालाबाहेर कधीही जात नाहीत असं पाहून आपणच श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहोत असे त्या राजकन्यांना कायम वाटायचे, कारण त्यांना श्रीकृष्णांच्या खऱ्या स्वरूपाची जाणीवच झालेली नव्हती. आत्मानंदामध्ये असलेल्या श्रीकृष्णांचे कमळाच्या कळीप्रमाणे सुंदर मुख, दीर्घ बाहू, आकर्ण नेत्र, प्रेममय हास्य, भावपूर्ण नजर आणि मधुर वाणी यांमुळे त्या सुंदरी स्वतःच मोहित झालेल्या असत. त्या आपल्या शृंगारपूर्ण हावभावांनी भगवंताचं मन जिंकू शकत नव्हत्या. या सगळ्या सुंदरी मंद हास्ययुक्त नेत्रकटाक्षांनी आणि भुवयांच्या विलासाने कामकलेच्या भावनांनी परिपूर्ण असे कामबाण भगवंतावरती सोडित होत्या. पण कोणत्याही साधनांनी त्या भगवंताचे मन विचलित करू शकल्या नाही. अरे ब्रह्मदेव देवांना सुद्धा ज्यांचं खरं स्वरूप कळालं नाही त्या रमारमणांना त्या स्त्रियांनी आपल्या पतीच्या रूपाने प्राप्त करून घेतले होते. आता नित्य त्यांचे प्रेम आणि आनंद दिवसेंदिवस वाढतच होते. लालसादींनी भगवंताची सेवा करीत होत्या. त्या सर्व पत्न्यांबरोबर सेवा करण्यासाठी शेकडो दासी होत्या. तरीसुद्धा जेव्हा त्यांच्या महालात भगवान येत तेव्हा त्या स्वतः पुढे होऊन त्यांचं स्वागत करीत, श्रेष्ठ आसनावर बसवीत, उत्तम सामग्रीने भगवंताची पूजा करत असत. भगवंताचे पाय धुणे, विडा देणे, पाय चेपून देणे, भगवंताचा थकवा दूर करणे आदी सेवा मनोभावे करायच्या. राजा, तासां या दशपुत्राणां कृष्णस्त्रीणां पुरोदिताः अष्टौ महिषस्तत्पुत्रान् प्रद्युम्नादीन् गृणामि ते. भगवान गोपाल कृष्णांच्या प्रत्येक पत्नीला दहा दहा पुत्र हे तुला मी आधीच सांगितलं. त्यापैकी ज्या आठ पटराण्या होत्या त्यांच्या प्रद्युम्नादी मुलांच्या विषयी मी तुला सांगतो. चारुदेष्ण सुदेष्णस्य चारुदेहश्च वीर्यवान सुचारुश्चारुगुप्तश्च भद्रचारुस्तथा परः. प्रद्युम्न, चारुदेष्ण, सुदेष्ण, पराक्रमी चारुदेह, सुचारू, चारुगुप्त, भद्रचारू, चारुचंद्र, विचारू आणि दहावा चारू असे हे रुक्मिणीचे दहा पुत्र. हे कोणत्याही बाबतीत वडिलांपेक्षा अजिबात कमी नव्हते. राजा भानू, सुभानू, स्वरभानू, प्रभानू, भानुमान, चंद्रभानू, बृहद्भानू, अतिभानू, श्रीभानू आणि प्रतिभानू हे सत्यभामेचे दहा मुलं. जांबवंतीचे सांब, सुमित्र, पुरुजित, शतजीत, सहस्त्रजीत, विजय, चित्रकेतू, वसुमान, द्रविड आणि क्रतू हेही भगवंताचे लाडके प्रिय आणि पुत्र. नग्नजितीला चंद्र, अश्वसेन, चित्रगु, वेगवान, वृष, आम, शंकू, वसू आणि कांतिमान कुंती असे दहा पुत्र झाले. राजा कालिंदीला दहा मुलं जे झाले ते धूत, कवी, वृष, वीर, सुबाहू, भद्र, शांती, दर्श, पूर्णमास आणि सगळ्यात लहाना सोमक. मद्र देशाची राजकुमारी लक्ष्मणा हिच्यापासून प्रघोष, गात्रवान, सिंह, बल, प्रबल, ऊर्ध्वग, महाशक्ती, सह, ओज आणि अपराजित यांचा जन्म झाला. मित्रवृंदेचे वृक, हर्ष, अनिल, गृध, वर्धन, अन्नाद, महाश, पावन, वन्ही आणि क्षुधी झाले. भद्रेपासून संग्रामजीत, बृहत्सेन, शूर, प्रहरण, अरिजित, जय, सुभद्र, वाम, आयु आणि सत्यक हे मुलं झाले. राजा, या पटराण्यांव्यतिरिक्त भगवंताच्या रोहिणी आदी आणखीन सोळा हजार एकशे पत्न्या होत्या. त्यांचे दैदिप्यमान, ताम्रतप्त आदी पुत्र झाले. प्रद्युम्नाचा विवाह भोजकट नगरात राहणाऱ्या रुक्मीची कन्या रुक्मवती हिच्याशी झाला. तिच्यापासून बलशाली अनिरुद्धाचा जन्म झाला. परीक्षिता, भगवान गोपालकृष्णांच्या मुलांच्या सोळा हजार एकशे आठ माता होत्या, म्हणून त्यांच्या पुत्रपौत्रांची संख्या कोट्यावधी झाली. शुकाचार्यांनी अशा प्रकारे कथा सांगितल्यावरती राजाला प्रश्न पडला. राजा म्हणाला, महाराज, भगवान गोपाल कृष्णांनी रणभूमीवर रुक्मीचा कितीतरी वेळा पराभव केला. त्यामुळे तो श्रीकृष्णांना मारण्यासाठी संधीची वाट पाहत होता. अशा स्थितीत त्यांनी आपली कन्या शत्रूच्या मुलाला कशी काय दिली? या दोन शत्रूंमध्ये पुन्हा परस्पर वैवाहिक संबंध कसं काय जुळून आला? कारण योगीजन भूत, भविष्य आणि वर्तमान काळातील इंद्रियातीत पुष्कळ लांबच्या किंवा एखाद्या अडथळ्यामुळे न दिसणाऱ्या गोष्टीसुद्धा प्रत्यक्ष पाहू शकतात. आपण सांगा. त्यावेळेला शुकाचार्य म्हणतात, राजा, प्रद्युम्न हा मूर्तिमंत काम होता. त्याला रुक्मवतीने स्वयंवरामध्ये स्वतःच वरमाळ घातली. त्यावेळेला युद्धामध्ये प्रद्युम्नाने एकट्यानेच तिथे एकत्रित असलेल्या राजांना जिंकलं आणि रुक्मवतीचं हरण केलं. श्रीकृष्णांकडून अपमानित झाल्यामुळे जरी रुक्मीच्या मनातील वैर कायम होतं, तरीसुद्धा आपली बहीण रुक्मिणी हिला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी आपला भाचा प्रद्युम्न याला आपली कन्या दिली. परीक्षिता, रुक्मिणीची एक सुंदर चारुमती नावाची कन्या होती. कृतवर्म्याचा पुत्र बली याने तिच्याशी विवाह केला. रुक्मीचे श्रीकृष्णांशी वैर होते, तरीसुद्धा आपल्या बहिणीला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी आपली नात रोचना हिचा विवाह रुक्मिणीचा नातू अनिरुद्ध याच्याशी लावून दिला. अशा प्रकारे विवाह संबंध शास्त्रविरुद्ध होता हे रुक्मीला माहीत असून सुद्धा बहिणीच्या प्रेमाखातर त्यांनी अशा प्रकारे आपल्या मुलीचा आणि नातीचा सुद्धा विवाह या भगवान गोपाल कृष्णांच्या घरामध्ये केला. राजा, अनिरुद्धाच्या विवाहाच्या सोहळ्यासाठी भगवान गोपाल कृष्ण, बलराम, रुक्मिणी, प्रद्युम्न, सांब आदी भोजकट नगरीला आले. विवाह सोहळा संपल्यानंतर कलिंग नरेश आदी गर्विष्ठ राजे रुक्मीला म्हणाले, तू बलरामाला द्यूतात जिंकून दाखव. राजा, रुक्मीला सगळेजण म्हणायला लागले, बलराम दादाला द्यूत खेळता येत नाही, परंतु खेळण्याचे त्याला जबरदस्त व्यसन आहे. त्या लोकांनी रुक्मीला भरी घातलं आणि बलराम दादांना बोलावून तो त्यांच्याबरोबर द्यूत खेळायला उद्युक्त केलं. बलरामांनी अगोदर शंभर, नंतर हजार, नंतर दहा हजार मोहरांचा डाव लावला. ते सगळे रुक्मीने जिंकले. तेव्हा कलिंग राजा दात विचकावून खदखदा हसून बलरामांची चेष्टा करायला लागला. बलरामांना ते सहन झालं नाही. यानंतर रुक्मीने एक लक्ष मोहरांचा पण डाव लावला, तो बलरामांनी जिंकला. परंतु रुक्मी लबाडीने म्हणू लागला की मी जिंकलो. यावर बलराम पौर्णिमेच्या दिवशी समुद्र खवळावा तसं रागाने खवळले. त्यांचे डोळे स्वभावताच लाल होते. क्रोधामुळे ते आणखीनच लाल झाले. आता त्यांनी दहा कोटी मोहरांचा पण लावला.
तंचापि जितवान रामो धर्मेण छलमाश्रिताः रुक्मी जितं मया त्रेमे वदंतु प्राश्निका इति. यावेळेला सुद्धा द्यूताच्या नियमानुसार बलरामदादांचा विजय झाला, पण रुक्मीने कपटाने म्हटलं की मी जिंकलो. यावर विषयातील तज्ज्ञांनी याचा निर्णय द्यावा असं बलरामदादांची इच्छा होती. त्यावेळेला आकाशवाणी झाली, नियमानुसार बलरामदादाच हा डाव जिंकलेत, रुक्मी खोटं बोलतोय. यावेळेला रुक्मीचा मृत्यू जवळ आलेला होता राजा, त्यामुळे त्याच्या साक्षीदार दुष्ट राजांनी त्याला भडकावलं. तेव्हा त्याने आकाशवाणीकडे लक्ष न देता बलराम दादांची चेष्टा करायला सुरुवात केली. तुम्ही वनात भटकणारे गवळी, द्यूतातले तुम्हाला काय कळणार? फाशांनी आणि बाणांनी फक्त राजा लोकांनीच खेळलं पाहिजे, तुमच्यासारख्या गवळ्यांनी नाही. रुक्मिणी असा अपमान केल्यामुळे, राजे लोकांची चेष्टा केल्यामुळे बलरामांनी क्रोधाने एक लोखंडी काटे लावलेल्या सोट्याने त्या विवाह मंगल सभेतच रुक्मीला ठार केलं. राजा, जो कलिंग नरेश अगोदर दात विचकावून हसत होता तो आता तिथून निसटला, पण बलरामांनी दहा पावलातच त्याला गाठून क्रोधाने त्याचे दात पाडून टाकले. बलरामांनी त्याच सोट्याने दुसऱ्या राजांचेही हात, मांड्या, मस्तक आदी तोडून टाकले. रक्ताने माखलेले ते भयभीत होऊन तिथे पळू लागले. राजा श्रीकृष्णांनी विचार केला, बलरामांची प्रशंसा केली तर रुक्मिणी रागवेल आणि हे वाईट केले असे म्हटले तर बलराम दादा रागवतील. आता काय करावं? इकडे भाऊ आणि तिकडे बायको, मग काय हो? म्हणून आपला मेहुणा रुक्मी याच्या मृत्यूबद्दल ते चांगले अगर वाईट काहीच न बोलता अशा वेळेला बघा, भगवंतावरती सुद्धा असे अनेक प्रसंग येऊन गेले, पण भगवंतानी विवेकाने सगळे प्रसंग हाताळले म्हणायला हरकत नाही. ततो निरुद्धन सह सूर्य यावरम. यानंतर अनिरुद्धाचा विवाह झाला आणि शत्रूचा वधही दोन्ही कामं पूर्ण करून भगवंताचे आश्रित बलराम आदी यादव नवविवाहितेचा रोचना हिच्यासह अनिरुद्धाला श्रेष्ठ रथात बसवून भोजकट नगरीतून द्वारकापुरीला आले. आणि पुढे काय झालं राजा, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.